नव्वदच्या दशकापासून दोन हजार दहा पर्यंत महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा जितकी कर्तव्यदक्ष म्हणून गौरवली गेली, तितकीच मागच्या पंधरा वर्षात त्यांच्या चारित्र्याचे वाभाडे निघणारे पराक्रम सुद्धा समोर आले. आज सुद्धा महाराष्ट्र पोलीस दलात जनतेच्या सुरक्षेसाठी आपलं कर्तव्य पार पाडणारे शहीद झालेले हजारो पोलीस अधिकारी मिळतील, पण त्यापेक्षा जास्त संख्येने विनाकारण सामान्य जनतेला त्रास देणारे, त्यांना दबाव दहशतीत ठेवणारे, बेकायदेशीर आणि बेहिशोबी लूट करणारे, स्वतः चोरीचा माल हडप करणारे, ड्रगचा कारखाना चालवणारे, आयाबायांची अब्रू लुटणारे, लाच मागणारे, फेमस होण्यासाठी खोटे एन्काउंटर करणारे, बिझनेसमन, सेलिब्रिटी यांना टार्गेट करून हप्ता वसूल करणारे, मंत्र्यांच्या आदेशावर लाठीचार्ज करणारे अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी व्यवस्थेमध्ये पाहायला मिळतात. पोलिसांची प्रतिमा प्रचंड डागाळलेली आहे. परिणामी गाव आणि शहर अशा दोन्ही पातळीवर महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा प्रचंड सडलेली आहे, अशीच भावना जनतेच्या मनामध्ये तयार होते. पोलिसांना खूप काम असतं, सारखी ड्युटी असते, मंत्री, आमदार, खासदारांच्या पुढं हाजी हाजी करावं लागतं, सणासुदीला सुट्ट्या मिळत नाहीत, म्हणून जी भावनिक सिंपती होती ती सुद्धा आता संपत चाललेली आहे. पांढरा शर्ट आणि खादी पॅन्ट असलेला ट्रॅफिक कंट्रोलचा पोलीस कर्मचारी आडवाटेत दिसला की सामान्य माणसाच्या डोक्यात पहिल्यांदा हा विचार येतो की हा आता माझी गाडी धरून पैसे उकळतोय का काय. त्यात काल समोर आलेल्या सातारा जिल्ह्यातील फलटणमधल्या घटनेमध्ये तर चक्क पी एस आय दर्जाचा पोलीस अधिकारी आरोपी म्हणून समोर आला आणि पुन्हा एकदा वरपासून खालपर्यंत सडत चाललेल्या पोलीस यंत्रणेचं भयानक वास्तव समोर आलं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच सिस्टीमचं आगुरी रूप दाखवणाऱ्या अशा काही घटनांचा आढावा घेणार आहे, ज्यातून तुम्हाला हे कळेल की सध्याच्या काळातली जुलमी व्यवस्था आहे तिचं दृश्य स्वरूप नेमकं कुठून सुरू होते. चला तर मग सुरू करूयात. दरम्यान मूळ व्हिडिओला सुरुवात करण्याआधी कालच्या घटनेतील एक अपडेट तुम्हाला देतो. पी एस आय gopal badneसोबत जो दुसरा आरोपी होता prashant bankar याची आणि डॉक्टर महिलेची ओळख होती, याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू होत्या. तर त्या चर्चेचं कारण म्हणजे आरोपी prashant bankar याच्या घरी डॉक्टर संपदा मुंडे भाड्याने राहत होत्या. आता त्या दोघात नेमकं काय घडलंय की ज्यामुळे पीडितेनं प्रशांत मला मानसिक त्रास द्यायचा असं म्हटलंय, याचा तपास सातारा पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या निदर्शनात होतोय. सध्या मिळालेल्या माहितीनुसार आरोपी prashant bankar याला पोलिसांकडून अटक करण्यात आली. फलटणमधील निंबोरे या गावातून रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली. चार पथके त्याच्या मागावर होते, पण पी एस आय badne अजून फरार आहे. आता व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर येऊयात. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची लोकमतने दिलेली ही बातमी. त्या वृत्तात केंद्र सरकारच्या एन सी आर बीचा रिपोर्ट देण्यात आलाय. त्या बातमीनुसार देशात भ्रष्टाचार कमी करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार अनेक उपाययोजना करत असताना भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी अधिकच वाढतोय. दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र भ्रष्टाचारात देशात अव्वल ठरला असल्याचं केंद्र सरकारच्या एन सी आर बी अहवालातून समोर आले. दोन हजार तेवीसमध्ये देशभरात भ्रष्टाचाराची अकराशे एकोणचाळीस प्रकरणं समोर आली आणि महत्त्वाचं म्हणजे त्यात महाराष्ट्राची तब्बल सातशे त्रेसष्ट प्रकरणं होती. या यादीत उत्तर प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे आता महाराष्ट्रानं गुन्ह्यांच्या बाबतीत योगींच्या युपीला सुद्धा मागं टाकलेलं आहे. पुणे हे सर्वात जास्त भ्रष्ट अधिकाऱ्यांचं शहर म्हणून समोर आले.
भ्रष्टाचाराची प्रकरणं कशी वाढत गेली बघा. दोन हजार एकवीस मध्ये सातशे पंधरा, दोन हजार बावीस मध्ये सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस मध्ये सातशे त्रेसष्ट. त्यातील सर्वाधिक भ्रष्टाचार कुठे होतोय तर महाराष्ट्रात. आता एका बाजूला ही परिस्थिती असताना हा दुसरा रिपोर्ट बघा. महाराष्ट्रात स्वतःला संपवून घेणाऱ्यांचं प्रमाण देशात सर्वाधिक आहे. देशात दोन हजार तेवीस साली तब्बल एक लाख एकाहत्तर हजार चारशे अठरा लोकांनी टोकाचं पाऊल उचललं. दोन हजार बावीसच्या तुलनेत हा आकडा झिरो पॉईंट तीन टक्क्यांनी वाढलाय. आता एन सी आर बीच्या अहवालानुसार कौटुंबिक समस्या आणि आजारपण ही अशा प्रकरणाची दोन प्रमुख कारणे आहेत. त्यापैकी सर्वाधिक बावीस हजार सहाशे सत्याऐंशी प्रकरणं महाराष्ट्रात नोंदवली गेली आहेत. गृहिणी म्हणजेच महिला, शेतकरी, शासकीय कर्मचारी आणि खासगी कर्मचारी यांच्या आकडेवारी यात जास्त आहे. त्यात आता काल आणखी एकीची भर पडली. असो, बाकी खून, मारामाऱ्या, दंगली, चोरी, आंतरजातीय प्रेम किंवा विवाह यातून होणारी हत्या, अनैतिक संबंधातून होणाऱ्या हत्या, दिवसागणिक होणारे महिला मुलींवरचे अत्याचार यांचे आकडे याहून धक्कादायक आहेत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोनुसार महाराष्ट्रामध्ये महिलांवरील गुन्ह्यांची संख्या वाढत असून काही अहवालानुसार दररोज सुमारे एकशे वीस ते एकशे सव्वीस पेक्षा जास्त घटनांची नोंद होते. दोन हजार तेवीस मध्ये देशभरात महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर होता. दोन हजार तेवीस मध्ये राज्यात महिलांविरुद्धच्या कौटुंबिक अत्याचाराची एक्कावन्न हजार तीनशे त्र्याण्णव प्रकरणे नोंदवली गेलेली आहेत, ज्यात मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या महानगरांचा समावेश आहे. आणि आता ही कीड हळूहळू बीड, लातूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर इकडे फोफावत चालले. पण मागच्या काही वर्षात असं नेमकं काय घडलंय याची उकल आता प्रत्येकानं आपापल्या परीनं लावली पाहिजे. कोणते नेते गुन्हेगारांना पोचतायत, कोण गुन्हेगारीला ग्लॅमर आणि हिरोइझम देतंय, पोलीस यंत्रणा का काहीच करू शकत नाहीये, त्यांची करायची मानसिकता नाही की त्यांना करू दिले जात नाहीये, का नेते पोलिसांकरवी जनतेला धाका ठेवण्याचा प्रयत्न करतात, या सगळ्याचा शोध घेणं गरजेचं आहे. असो, आता आपण एक एक करून त्या घटना जाणून घेऊयात ज्यामुळे तुम्हाला सडक्या सिस्टीमचा अंदाज येईल. तर पहिलं प्रकरण आहे पोलीस स्टेशनमध्ये घडलेलं अनिकेत कोतळ्याचं हत्याकांड. पाच नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी सांगलीमध्ये संतोष गायकवाड यांना लुटल्याच्या आरोपावरून सांगली पोलिसांनी अनिकेत कोतळे आणि अमोल भंडारी यांना अटक केली होती. सहा नोव्हेंबर रोजी रात्री चौकशी दरम्यान पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अनिकेत कोतळेला अमानुष मारहाण केली. चौकशी कक्षात अनिकेतला उलटं टांगून मारल्यानं त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर अनिकेतच्या घरच्यांनी केलेल्या आरोपांनुसार कामटे आणि त्याच्या टीमनं अनिकेतचा मृतदेह नष्ट करण्याचा कट रचला. त्यांनी अनिकेतचा मृतदेह एका पोलीस वाहनातून सांगलीपासून एकशे पन्नास किलोमीटर दूर असलेल्या आंबोली घाटात नेला आणि तिथं जाळण्याचा प्रयत्न केला असा आरोप होतोय. दरम्यान पहाटे उजाडल्यामुळं आणि धुक्यामुळं मृतदेह अर्धवट जाळलेल्या अवस्थेत तसाच राहिला. अमोल भंडारी हा या सगळ्या प्रकाराचा महत्त्वाचा साक्षीदार होता, पण टीममधील एका सदस्यामुळे त्याचा जीव वाचला. पोलिसांनी नंतर अनिकेत आणि अमोल कोठडीतून पळून गेल्याचा बनाव रचला असा आरोप अनिकेतच्या घरच्यांनी केलेला आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलीस यंत्रणेत मोठी खळबळ उडालेली होती. आठ नोव्हेंबरला तपास सीआयडीकडे सोपवण्यात आला आणि आंबोली घाटात अनिकेतचा अर्धवट जाळलेला मृतदेह सापडला.
या प्रकरणी पुढे युवराज कामटेसह एकूण सात पोलिसांना निलंबित करून अटक करण्यात आली. नंतर अनिकेतच्या कुटुंबियांनी हा लूटमारीचा बनाव असून अनिकेतच्या दुकान मालकानं आणि गिरीश लोहनने यांनी युवराज कामटेला अनिकेतला मारण्याची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप केला. अनिकेतला दुकान मालकाच्या अवैध कृत्यांची माहिती मिळाल्यामुळे तो काम सोडत होता. याच रागातून त्याला फसवण्यात आलं आणि पोलिसांनी लाच घेऊन हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला व हा सर्व प्रकार पोलीस उपाधीक्षक दीपाली काळे यांच्यासमोर घडल्याचा आणि त्यांनी दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोप देखील करण्यात आला. एका सामान्य तरुणाचा बळी घेणारं हे पोलिसांचं क्रौर्य, भ्रष्टाचार आणि सोडाच्या राजकारणाचे एक मूर्तिमंत उदाहरण ठरल्याची टीका आजही होते. गेले आठ वर्ष हा खटला कोर्टात सुरू आहे, पण अजूनही एक प्रश्न कायम आहे, खरंच अनिकेतने लूट केली होती का, की हा सर्व एक बनाव होता? कारण ज्याच्यावर लुटीचा आरोप होता तो संतोष गायकवाड, त्याचंही सत्य तपासणं गरजेचं होतं. त्यात पोलीस अधिकारी युवराज कामटेचा इतिहास सुद्धा संशयास्पद होता. साडेचार वर्ष तो सांगली शहर पोलीस ठाण्यातच चिकटून बसला होता आणि सुपारी घेऊन गुन्हे नोंदवून मिटवण्याचं काम करायचा अशी चर्चा होती. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे सगळं कृत्य पोलीस उपाधीक्षक दीपाली काळे यांच्या डोळ्यासमोर घडलं, पण त्यांनीही या प्रकारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला असा आरोप अनिकेतच्या घरच्यांनी केलेला होता. मित्रांनो, अनिकेत कोतळे सांगलीतील एका साध्या बॅग दुकानात काम करणारा सर्वसामान्य तरुण. आई वडील, पत्नी, दोन भाऊ आणि एक छोटी मुलगी एवढंच त्याचं कुटुंब. रोजच्या कमाईवर घर चालवणारा अनिकेत एका दिवसातच काळाच्या अंधाऱ्या गर्तेत हरवला. भ्रष्टाचारी पोलिसांच्या सोड्याच्या राजकारणामुळे त्याचं आयुष्य हिरावून घेतलं गेलं आणि मागे उरलं फक्त एका सामान्य माणसाच्या अन्यायानं चिरडलेल्या आयुष्याचं दाहक सत्य. पुढची केस ताजी फलटणची. साध्या शेतकरी कुटुंबातली मुलगी शिकून सवरून डॉक्टर झाली आणि आईबापाचं पांग फेडण्यासाठी बीडवरून साताऱ्याला नोकरीला आली. दरम्यान ती सुद्धा राजकीय वर्चस्व आणि पोलिसांच्या दबावाला बळी पडली असा आरोप होतोय. P S I Gopal Badne याने चार वेळा तिच्यावर अत्याचार केला असं तिने हातावर लिहून ठेवलं आणि स्वतःला संपवलं. या पोलिसांनी तिला काय वेदना दिल्या असतील काय माहिती, ज्यामुळे तिला मृत्यू ही तिची सुटका वाटली हे तिचं तिलाच ठाऊक. अजून एक उदाहरण घ्या. बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे हा नराधमच होता. त्याचं कुणीही समर्थन करणार नाही. त्याला त्याच्या निर्लज्ज कृत्यांची शिक्षा सुद्धा होणारच होती, कारण केसची सुनावणी अंतिम टप्प्यात आलेली होती. पण पोलिसांना अशी कोणती घाई लागली होती माहिती नाही, की मालकाच्या आदेशाचं पालन करायचं होतं हेही माहिती नाही. पण तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अक्षय शिंदे याला तळूच्या कारागृहातून चौकशीसाठी घेऊन जात असताना कथित पोलीस एन्काउंटरमध्ये त्याची हत्या करण्यात आली. पोलिसांनी असा दावा केला की आरोपी अक्षय शिंदेनं पोलीस कर्मचाऱ्यांची रिव्हॉल्वर हिसकावून घेऊन गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आत्मसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केला, त्यात अक्षय शिंदे जखमी झाला आणि त्यानंतर रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. पण अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून हा पोलिसांचा दावा फेटाळला. त्यांचा आरोप होता की पोलिसांनी त्यांच्या मुलाला बनावट चकमकीत ठार मारलं. पुढे अक्षय शिंदेच्या वडिलांच्या याचिकेवर सुनावणी करताना उच्च न्यायालयानं दंडाधिकारी चौकशीचे आदेश दिले. त्या चौकशीत अनेक महत्त्वाचे मुद्दे समोर आले.
जसं की फॉरेन्सिक रिपोर्टनुसार ज्या पिस्तुलानं गोळीबार केल्याचा पोलिसांचा दावा होता त्यावर मृत अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे आढळले नव्हते. तसंच त्याच्या हातावर सुद्धा गोळीबार केल्याचे कोणते अवशेष नव्हते. या चौकशीनंतर दंडाधिकाऱ्यांनी न्यायालयात सादर केलेल्या अहवालात असं म्हटलं की अक्षय शिंदे याच्या कोठडीतील मृत्यूसाठी पाच पोलीस अधिकारी जबाबदार आहेत. दंडाधिकाऱ्यांचा अहवाल आणि फॉरेन्सिक रिपोर्ट याच्या आधारावर उच्च न्यायालयानं गंभीर निरीक्षणं नोंदवली. न्यायालयानं राज्य सरकारला पाच पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले. राज्य सरकारनं गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ केल्यामुळं न्यायालयानं अखेरीस मुंबईचे सह पोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांच्या नेतृत्वाखाली विशेष एस I T स्थापन केली आणि सध्या हे प्रकरण एस I T चौकशीच्या अंतिम टप्प्यात आलेले आहे. कायदेशीर लढाई सुरू आहे. या प्रकरणातील न्यायिक चौकशीमुळं महाराष्ट्राच्या जेलमधले मृत्यू आणि एन्काउंटर यांच्या विश्वासार्हतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणी राज्य सरकारनं का टाळाटाळ केली हे कळायला मार्ग नाही. ही यंत्रणा कशी सडलेली आहे याचं हे आणखी स्ट्रॉंग उदाहरण. आता पुढचं उदाहरण घ्या. महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात ड्रग्जचे साठे येत आहेत आणि ठिकठिकाणी वितरित केले जात आहेत. अशा वेळी पोलिसांनी तरुणांना आयुष्यातून उठवणाऱ्या या ड्रग्जचा बंदोबस्त करणं आवश्यक असताना काही दिवसांपूर्वी एक उलटीच केस समोर आली होती. मीरा भाईंदर वसई विहार पोलीस आयुक्तालयातील नयानगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या प्रमोद किंद्रे नावाच्या पोलीस हवालदाराच्या मूळ गावी लातूर जिल्ह्यात त्यांना शेतामध्ये ड्रग्ज बनवण्याचा कारखाना उभारला गेल्याचं तपासात समोर आलं होतं. महसूल गुप्तचर संस्थेच्या पथकानं त्या ठिकाणी टाकलेल्या छाप्यात अकरा पॉईंट छत्तीस किलो मेफेड्रोन आणि प्रयोगशाळेतील उपकरणं सापडली होती. दरम्यान पोलिसांनी कारखान्यात काम करणाऱ्या तिघांना व मीरा रोड मुंबई परिसरात ड्रग्ज पुरवठा करून विक्री करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलं होतं. तसंच त्याचा शेतात पत्राशेडमध्ये सुरू असलेला बेकायदा ड्रग्ज कारखाना सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आला होता. मित्रांनो, एवढंच नाही तर अत्याचार करणं, लुटारूंच्या टोळीला सामील असणं, मटका गुटखा दारू विकणाऱ्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून हप्ता वसूल करणं, या अवैध धंदेवाईक लोकांकडून लाचारगत पैसा मागणं अशा कामात पोलीस गुंतलेले दिसत आहेत. मागं एक पोलीसच हनी ट्रॅप रचायचा असं समोर आलेलं होतं. काही पोलिसांनी मिळून सांगली जिल्ह्यात करोडो रुपयांचा दरोडा टाकलेला होता. त्यांच्याकडून पोरीबाईंचं रक्षण होणार नाही. गृहमंत्री फडणवीस यांच्या काळात हे पोलीस अधिकारी अधिकच बेतालपणे वागत आहेत असा आरोप देखील केला जातोय. आता कधीतरी कुण्या सर्वसामान्य माणसाचा संयम सुटण्याच्या आत ही सिस्टीम वरपासून खालपर्यंत निरोगी केली पाहिजे अशी जनभावना समोर येते. तुम्हाला कधी पोलीस खात्याकडून असे काही अनुभव आलेत का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अभ्यासपूर्ण माहितीसाठी आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.